गांधारी महाभारत घडण्यामागचं एक प्रमुख कारण. तिचा एक ऐतिहासिक व्यक्ती म्हणून आपण नेहमीच विचार करतो. तिच्याविषयी सहानुभूती तशी कुणाला फारशी वाटत नाही. अविचाराने घेतलेल्या एका निर्णयामुळे सुखाशी झालेली आजन्म फारकत पण तरीही स्वतःचा निर्णय तितक्याच समर्थपणे निभावणारी गांधारी. पण गांधारी ही फक्त एक व्यक्ती नाही तर ती एक वृत्ती देखील आहे. आपल्या सगळ्यांमध्ये अधूनमधून ती डोकावत असते. अहंकारी, असुयाग्रस्त, काहीशी अविचारी आणि अन्यायकारक गोष्टींचा जोवर स्वतःला झळ लागत नाही तोवर विरोध, विचार न करणारी. फक्त प्रेमाची व्यक्ती आहे म्हणून त्यांचे अक्षम्य अपराध पोटात घालणारी आणि ते चुकीचे असतानाही त्यांची ढाल बनून न्यायाच्या धर्माच्या विरोधात उभी राहणारी मानसिकता म्हणजे गांधारीच. पण ह्याचा शेवट तसाच होतो जसा महाभारतात झाला. आपण डोळ्यांवर पट्टी बांधली की आपलं सत्य हे आपल्या पुरतच सीमित होतं, पण त्याने बाहेरचं दाहक वास्तव बदलत नाही. अनैतिक, अन्यायकारक गोष्टींचा डोळसपणे सारासार विचार हा करून अंत टाळता आला आहे, पण त्यासाठी गरज आहे ती गांधारीसारखी डोळ्यावर बांधलेली मोहाची पट्टी दूर करून वास्तवाचा ठाव घेण्याची.